एक घास चिऊला दिला, दुसरा घास बाळाला. चिऊ लागली खेळायला, बाळा लागला हसायला. चिऊ आणि बाळाची जमली गट्टी, दोघांची नुसती मज्जा मस्ती. एक घास चिऊला दिला, दुसरा घास बाळाला. चिऊ म्हणाली मी रोज रोज येईन, बाळा म्हणाला मी खाऊ देईन. चिऊ झाली भलतीच खुश, लागली उड्या मारायला. एक घास चिऊला दिला, दुसरा घास बाळाला. जेवण झाले बाळाचे, लागली गाई यायला. आई म्हणाली बाळाला, झोपून जा तू शहाण्या बाळा. चिऊला आता जाऊ दे, उद्या पुन्हा इथेच खेळा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला हे गाणं कसं वाटलं. आणि तुम्हीसुद्धा मुलांबद्दल छान छान विषय नक्कीच सुचवू शकता. त्यावरून आम्ही छान छान गाणी तयार करून तुम्हाला आणि मुलांना नक्कीच ऐकू. धन्यवाद.